सकाळचे फक्त 10 वाजले पा, सकाळी सकाळी झालाय पाऊस सुरू. बरं झालं लेकराले लवकर शाळेत पाठवलं, नाहीतर आज लेकरं तर घरीच राहणार होते. कालही लेकरं घरीच राहिले होते, कारण की कालही लेकराची तयारी केली शाळेची आणि पाऊस चालू झाला, त्याला घरीच ठेवलं. आजही पण तसंच झालं, आज 10 वाजल्याबरोबर पाऊस चालू झाला. आज त्याच्यासाठी त्याला लवकरच नेऊन सोडलं शाळेत त्याच्या पप्पानं. साजरच जोरात पाणी चालू आहे, आत्ता जोरात पाऊस सुरू होते. चला आता आयुषचे पप्पा येतील ना, लेकराला सोडवायला गेले तर आता मला पटकन स्वयंपाक भाजी करून ठेवा लागेल ना, कारण की त्याला कामाला जायचं आहे. चला आता आयुषच्या पप्पासाठी भाजी बनवायची आहे आपल्याला झटकीपट, कारण की त्याला कामाला पण जायचं होतं. कामाला जायचं म्हटलं की लवकरच स्वयंपाक भाजी आटपा लागते. तर भाजीचा एवढा टेन्शन येते मला की भयानक टेन्शन येते. भाजी म्हटलं की सकाळी टेन्शन येते भाजीचं आणि संध्याकाळी भाजीचं टेन्शन येते. तर आज होता बाजार, बाजार असल्याच्यानं आज भाजीपालाही भेटत नाही, कोथिंबीरही भेटत नाही. तर म्हटलं काय करा, चला म्हटलं आता झिंगेच बनवा म्हटलं थोडेसे. आणि एवढ्या पटकन झिंग्याची चटणी ते 5च मिनिटात बनते. त्यासाठी मी हे असे पांढरे झिंगे घेतले, याले असे काटे काटे असतात, समोरून अशा मिशा असतात, असे हे पांढरे झिंगे आहेत. हे थोडेसे जाडसर झिंगे असतात आणि दुसरे जे झिंगे आहेत हे पिवळ्या कलरचे एकदम पोह्यासारखे बारीक झिंगे असतात. हे दोन्ही पद्धत जे आहेत हे दोन्ही पण झिंगे मस्त होतात आणि सोपी पद्धत आहे, एकदम झटकीपट बनतात, 5च मिनिटात बनतात. कारण की आयुषच्या पप्पाला लवकर जायचं होतं, तर भाजीला काहीच नव्हतं, तर म्हटलं चला आता आयुषच्या पप्पाला झिंगेच बनवून देतो म्हटलं. तर ते झिंग्याच्या चटणीसाठी लागणार आहेत असे दोन मोठे मोठे दोन कांदे लागतात. कांद्याशिवाय आपली चटणी चांगली होत नाही, तर त्यासाठी मी असे बारीक बारीक कांदे कापून घेतले. आणि कधी पण कोणतेही झिंगे असो, कोणत्याही झिंग्यासाठी आपल्याला कांदा वापरायचाच आहे आणि कांदा थोडासा शिल्लकच घ्यायचा, कांद्यानंच आपल्या झिंग्याची चव वाढते. आणि कांदा असा बारीक कापल्याच्या नंतर आपल्याला हातानं असा चोळून घ्यायचा आहे. चोळून घेतल्यानं काय होते, एकदम मोकळा मोकळा होते आपला कांदा आणि लवकर तेलात पण भाजल्या जाते. त्यासाठी आता मी गॅस पेटवून घेतो. गॅस पेटवल्याच्या नंतर आपल्याला लगेच झिंग्याची चटणी करून घ्यायची आहे. तर आता कढई ठेवली मी. कढई ठेवल्याच्या नंतर गॅस पेटवायचा आहे आपल्याला. आणि आयुषचे पप्पा भोल कसे नांदा लावत जात की लवकर लवकर भाजी बनव म्हणून. म्हटलं हो ना, 5च मिनिटात तुम्हाला भाजी देतो म्हटलं म्हणून. तर त्याच्यासाठी मी 2 माप तेल घेतलं. तुम्हाला कमी जास्त जर करायचं असलं तर तुम्ही करू शकता. तर 2 माप तेल घेतल्याच्या नंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला अर्धा चम्मच जिरा. जिरा काही जास्त नाही वापरायचा, कारण की ते दाताखाली येते, त्याच्यासाठी थोडंसं जिरं घ्यायचं आहे आपल्याला. आणि जिरं टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं तडतडू द्यायला लागेल जिरं, एवढं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. पावर आपल्याला थोडासा मोठाच ठेवायचा आहे, कारण की तेल लवकर आपलं असं गरम झालं पाहिजे त्याच्यासाठी.
अर्धा चम्मच जिरं टाकलं मी. आणि गॅसचा एकदम आपलं जिरं जे आहे ते असं तळतळलं पाहिजे. तळतळल्याच्या नंतरच आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून घ्यायचा असा थोडा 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 करून. आता एक खट्टा जर टाकला तर तो उडते आपल्या अंगावर, त्यासाठी मी कमी कमी टाकत असतो थोडा थोडा. आणि तेलातनी मस्त भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तेल जर गरम असलं तर मस्त कांदा भाजल्या पण जाते आणि लालसर होईपर्यंत, जास्त लालसर पण नाही आपल्याला होऊ द्यायचा कांदा, फक्त अदर कच्चा ठेवायचा, अर्धा भाजायचा आहे अर्धा तसाच ठेवायचा आहे. तो कारण तुम्हाला ते पण सांगतो, तुमच्यासोबत बोलता बोलता मी कांदा सर्वच टाकला होता, भुलली होती मी, भुलून गेली होती की 2 चटणीसाठी कांदा घेतला होता मी, 2 कांदे. आता एका प्लेटीतनी मी अर्धा कांदा जो टाकला होता सर्व त्यातला अर्धा काढून घेतला, लक्षच नव्हतं राहिलं तुमच्यासोबत बोलता बोलता. तर आता जेवढा अर्धा कांदा आहे तो होऊ द्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता टाकू आपण त्यातनी झिंगे, जे थोडेसे जाडे झिंगे होते ना पांढुरके, ते टाकून घेतले मी, कारण की अर्धा कांदा जो होता तो मी अर्धा भाजून घेतला होता, अर्धा ठेवला होता, कारण की जे झिंगे होते ते झिंगे थोडेसे जाडसर असतात, ते आपल्याला नंतर तेलातनी भाजून घ्यायचे असतात. कांदा जेवढा समजा शिजायचा राहिला, अर्धा कच्चा राहिला, तर त्याच्यानंतर तो कांदा आणि झिंगे हे एकत्र भाजल्याच्या नंतर ते दोन्ही पण भाजल्या जातात. त्याच्यासाठी शेवटून टाकायचे आहेत आपल्याला थोडेसे झिंगे, जेवढे तुम्हाला लागतात तेवढे झिंगे घ्यायचे आणि मस्त असा वास येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तेवढ्या टायमात कांदा पण शिजल्या जाते आणि झिंगे पण भाजल्या जातात. आणि झिंग्याची चटणी एवढी मस्त एकदम कुरकुरीत बनते, अशी मासारखी जर बनवली ना तर खरोखरच कुरकुरीतही होते आणि लगे आपल्या झिंग्याच्या चटणीची चव पण मस्त लागते. कधी पण मी जशी पद्धत सांगितली ना फक्त तशी तुम्ही करून पहा, नक्की ट्राय करून पहा, नंतर कमेंट करून सांगा की खरोखर चटणी कशी झाली तुम्ही केली तर. आता पहा इतका मस्त कांदा लालसरही झाला, मस्त मोकळा मोकळाही झाला आणि झिंगे पण असे मोकळे मोकळे झाले आणि झिंग्याचा वास एवढा मस्त येऊ राहिला, असं वाटू राहिलं की बस झाली आता चटणी. त्यातनी थोडीशी हळद टाकायची, थोडंसंच मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त मीठ नाही टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे, कारण की झिंगे आधीच खारट असतात, खारट असतात म्हणजे खारटपणा असते त्याच्यातनी. तर थोडेसेच कधी पण झिंग्याची चटणी केली की थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. ते परत परत करून घ्यायचं, फिरून घ्यायचा, कारण की एकजीव झाला पाहिजे कांदा, झिंगे आणि हळद, मीठ आणि त्याच्यावर टाकायची मिरची पावडर. मिरची पावडर पण एकजीव करून घ्यायची. मिरची पावडर याच्यासाठी शेवटून टाका लागते की ते जळली नाही पाहिजे, त्याच्यासाठी कधी पण मिरची पावडर शेवटूनच टाकायची आपल्याला. एकजीव होईपर्यंत फिरून घ्यायचं. मध्यम पावर ठेवला मी, जास्त जाड पण नाही ठेवायचा, जास्त बारीक पण नाही ठेवायचा, मध्यम ठेवायचा आहे, जेणेकरून मिरची पावडर पद्धतशीर शिजलं पाहिजे आपलं त्याच्यातनी. आता आपली मस्त चटणी तयार पण झाली.
आता आपण एका प्लेटीतनी काढून घेऊ, कारण की आपल्याला दुसरी पण चटणी करायची आहे. त्याच्यासाठी एका प्लेटीत दाखवतो तुम्हाला किती मस्त झाली, एकदम कुरकुरीत झाली. म्हटलं एकच नंबर बनली. लगेच आपल्याला दुसरी पण चटणी करून घ्यायची आहे. दुसरी पद्धत थोडीशी वेगळी आहे. दुसरी पद्धत आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. असाच गॅस पेटून घ्यायचा. आपली कढई तर गरम आहेच ना. पहा किती मस्त झाली चटणी, एकच नंबर बनली मस्त. आता हेच जर थंडी होऊ दिली तर याच्यापेक्षा कुरुम कुरुम होते, एकदम कुरकुरीत झाली. आता बाजूनं ठेवून देऊ चटणी आणि दुसऱ्या चटणीला तयारी करू. आपला कांदा जो होता तो मी अर्धा काढून ठेवला होता, तोच टाकायचा आहे. त्यात मी जिरं पण टाकलेलं आहे आणि तेल पण टाकलेलं आहे आणि कांदा पण आहे. आता आपल्याला तेलही टाकायची गरज नाही, जिरं पण टाकायची गरज नाही. आणि आता आपल्याला एक वेळ परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा परतून आपल्याला हा जास्त म्हणजे हा कांदा दुसऱ्या चटणीचा जो कांदा आहे हा आपल्याला जास्त परतून घ्यायला लागेल. पहिल्या कांद्याच्यापेक्षा हा लालसर होईपर्यंत ठेवायला लागेल, कारण की हे पोह्यासारखे जे झिंगे असतात ना हे लवकर भाजल्या जातात, शिजल्या जातात आणि लवकरच ते जळल्या जातात. त्याच्यासाठी कांदा अगोदर मस्त लालसर होऊ द्या लागेल. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे हे झिंगे. झिंगे जे बारीक आहेत ना तर हे आधीच्याही झिंग्यापेक्षा हे थोडेसे खारट असतात, त्याच्यात जास्त खारटपणा असते, त्याच्यात जास्त आपल्याला मीठ टाकायचं काम नाही. तुम्हाला जेवढे झिंगे घ्यायचे तेवढे घेऊ शकता तुम्ही. आणि नंतर त्याला परतून घ्यायचे एक वेळ. पावर एकदम कमी ठेवायचा आहे, मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा, कारण की हे पोह्यासारखे पतले असतात. हे झिंगे जे असतात ना हे एकदम पोह्यासारखे बारीक असतात आणि ते लवकरच परतल्या जातात, लवकर जळतात. त्यासाठी आपल्याला कमी पावरावर भाजून घ्यायचे आहेत. भाजल्याच्या नंतर आपल्याला पाहू शकता तुम्ही असे झिंगे भाजल्याच्या नंतर आपल्याला त्यातनी टाकावं लागेल थोडंसं मीठ. मीठ जास्त नाही टाकायचं, कारण की ते आधीच थोडेसे खारटपणा असते, त्यातनी मिरची पावडर टाकायचा. याच्यातनी आपल्याला हळद टाकायची नाही आहे. हळद काऊन टाकायची नाही आहे, आधीच्या आपण चटणीतनी जी हळद टाकली होती या दुसऱ्या चटणीत आपल्याला हळद टाकायची नाही, कारण की हे झिंगे आधीच पिवळसर असतात, हळदीसारखे असतात. त्याच्याच्यानं मी याच्यात हळदही टाकली नाही. आणि आधी मी जे चटणी बनवली त्याच्यापेक्षा आपल्याला याच्यातनी मीठही पण कमी टाकायचं आहे. ते मोठे मोठे जे झिंगे असतात त्याच्यातनी तरी शिल्लक मीठ टाकलं तर चालते, पण या बारक्या झिंग्यात आपल्याला जास्त मीठही टाकायचं नाही, हळदीचंही काम नाही आणि काहीच साहित्य टाकायचं काम नाही. एकदम साधी सोपी पद्धत आहे. जेवढी साधी तुम्ही झिंग्याची चटणी बनवसाल तेवढी चांगली बनते आणि एकच नंबर बनते आणि कुरकुरीत पण बनते. जर तुम्ही पाण्यानं धुवून जर टाकली तर ते थोडेसे ओलसर होतात, चिंबट होतात. हे असेच जर धुवून टाकले, धुवून टाकायचं आपल्याला काम नाही, तसेच जर टाकले तर मस्त असे कुरकुरीत बनतात, पाहू शकता तुम्ही. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, मी सांगतो म्हणून नाही, फक्त नक्की ट्राय करून पहा. मी जशी केले तसे जर तुम्ही केले तर एकदम कुरकुरीत बनतात आणि चवदार पण लागतात. आणि दोन्ही पण पहा, आता मी एका ह्याच्यातनी हळद टाकलेली आहे, एका ह्याच्यातनी हळद नाही टाकलेली आहे, पण दोन्ही पण सेमच दिसतात की नाही पहा. एका ह्याच्यात मी हळद टाकली, एका ह्याच्यात नाही टाकली. तर चला म्हटलं आयुषच्या पप्पाला वाढून पण देऊन देऊ. ताटही बनवलं मी त्याच्यासाठी. हे लेकरासाठी सकाळी मुंगाची डाळ बनवली होती, तर त्याच्यासाठी थोडीशी उरली होती, तर म्हटलं का आता हे तशीच ठेवा म्हणून आयुषच्या पप्पाला देऊन दिली. फक्त आता आयुषच्या पप्पाला आणि माझ्याच भाजीचा प्रॉब्लेम होता थोडासा, तर तो पण सॉल्व्ह झाला. आता झिंग्याच्या चटण्या बनवल्या, आता त्याच्या डब्यावर पण मला आता हेच झिंग्याची चटणी द्यायची आहे. तर चला म्हटलं पटकन देऊन देऊ. आणि पाऊस तर बाहेर चालूच होता, मग आता काय करावं म्हटलं. हे आयुषच्या पप्पाला वाढून देऊन दिलं मी. आयुषच्या पप्पाला म्हटलं कशी झाली हो झिंग्याची भाजी, म्हणतात एकच नंबर झाली आणि खरोखर चांगली होती बरं, असं नाही की आयुषचे पप्पाच म्हणतात म्हणून. आणि तिकडून आमचा दक्षू पण बसलेला आहे, तर त्याचे मामा म्हणतात, भासा येतो आमचा मामा म्हणतात ये जेवाले ये जेवाले, पण मोबाईलात नाही पोरगा एवढा गुतेल होता की भयानकच गुतेल होता. पण शेवटी एकापरी बसले ते बी जेवाले. दक्षूले पण झिंग्याची चटणी आवडली होती. तर आयुषचे पप्पा बसले जेवाले. आता जेवल्याच्या नंतर टाकलं ते नांग, त्याईले म्हटलं उठा आता कामाला जातो म्हणत जा, कामाला जा तर म्हणतात पाऊस चालू आहे म्हणतात बाहेर, आता आराम करतो नंतर जातो म्हणतात. आणि मी किती घाईघाई चटणी बनवली यायले माहीत आहे का, यायले म्हटलं होतं ना मी अगोदरच आरामशीर करीन म्हणून, तर नाही म्हणत मला कामाला जायचं आहे म्हणत, तर पटकन कर म्हणत, आवर म्हणत पटकन. आणि दक्षूले म्हणत का रे बा कशी झाली झिंग्याची चटणी, तर दक्षू पण म्हणतात एकच नंबर झाली, मस्त झाली म्हणतात. दक्षूले पण आवडली होती झिंग्याची चटणी आणि त्याच्या मामाले पण आवडली. अशी झाली आज आमची मस्त झिंग्याची चटणी. आणि ते म्हणतात की आता जेवण केलं म्हणतात बा, आता माझ्या जीवावर येऊ राहिलं, बाहेर पाऊसही.